नमस्कार प्रेक्षको, shivanya patil चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण नवनाथ भक्तीसार अध्याय 16वा पाहणार आहोत. याच्यामध्ये कानिफनाथ व गोरक्षनाथांची भेट, कानिफनाथांचे गोपीचंद राजाकडे आगमन कसे झाले याबद्दल आपण अधिक माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्त्रीराज्याच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफनाथास मोठ्या आदरसत्काराने राहून घेतल्यानंतर त्याची उत्तम बर्दास्त ठेवली. असे करण्यात मच्छिंद्रनाथांचा हेतू असा होता की कानिफा इथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व तो मजविषयी त्यास माहिती देईल. मग तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल. असे झाल्यास मी या सर्व सुखास मुकेन. इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये व त्याचेही मन रमून त्याने निरंतर येथेच राहावे म्हणून सुंदर रूपवान देवांना देखील भुलविणाऱ्या अशा स्त्रिया विषयास गोवून टाकण्याकरिता त्याच्या शिबिरास पाठवू लागला. पण कानिफाने त्या स्त्रियांकडे ढुंकूनही पाहिले नाही. कानिफापुढे स्त्रियांचे तेज पडत नाही, त्यांचा हिरमोड होऊन त्या रडत परत येतात असे वर्तमान मच्छिंद्रनाथास समजल्यानंतर त्याच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्यास सांगितले. पण शिष्यांजवळही स्त्रियांचे काही चालले नाही. त्या इलाज करून थकल्या, पण त्याचा हेतू सफळ झाला नाही. महिनाभर राहून कानिफाने मच्छिंद्रनाथापाशी जावयास आज्ञा मागितली. ती त्याने बिनतक्रार दिली. तेव्हा हत्ती, घोडे, पालख्या, उंची वस्त्र, तंबू, राहुटद्या पुष्कळ देऊन हिरे, माणके, सुवर्ण व पैसा विपुल दिला. अशा मोठ्या लवाजम्यासहित मच्छिंद्रनाथाने कानिफाची रवानगी करून घेतली. कानिफा तिथून तीर्थयात्रेस गेला. तो जेथे जेथे जाई तेथे त्याचा उत्तम प्रकारे आदरसत्कार होईल. पुष्कळ लोक त्याचे शिष्य झाले. जो तो त्याची वाखाणणी करी व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यास घेऊन जात. त्याचविषयी लोकांच्या मनात पूज्यबुद्धी उत्पन्न होऊ लागली. अशी त्यांची कीर्ती पसरत हेलटपटणातही त्याच्या नावाचा डंका बराच गाजला. तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथाचा समाचार आणविला. त्याच्या ऐश्वर्याची दूतांशी राजापाशी फारच स्तुती केली. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथाहून तीर्थयात्रा करीत फिरीत असता त्याची कानिफाची एका अरण्यात भेट झाली. उभयंतांनी आदेश केला. मग कानिफाने गोरक्षास भरजरी गालिच्यावर बसवले. त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी आहे हे पाहावे असे कानिफाच्या मनात येऊन त्याने गोष्ट काढली. त्या पलीकडे आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झाली दिसत आहेत त्यातून थोडीशी आणण्याचे माझ्या मनात आहे. ते ऐकून गोरक्ष म्हणाला, कशाला इतका खटाटोप, आपल्याला काहीच गरज नाही. तेव्हा कानिफा म्हणाला, खटपट कशाची झाली आहे त्यात, त्या आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवतो. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, इतका यत्न करण्याचे काय प्रयत्न आहे? आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्यांच्यापासून आणवाल, पण कोणा वेळे शिष्य जवळ नसेल तर आपण काय करावे?
आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचे प्रताप व गुरूचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा. तेव्हा कानिफाने सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरूच्या कृपेने आता फळे आणितो. असे म्हणून त्याने विभक्तास्त्रमंत्र म्हणून भस्म मंत्रून त्यावर आकर्षणाची योजना केली व भस्म फेकले. त्यामुळे पिकलेली सर्व आंबे झाडावरून त्याचे जवळ येऊन पडले. मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथाने मनात विचार केला की कानिफाने आपले कर्तृत्व तर मला दाखवले, तेव्हा आपणही यास थोडासा चमत्कार दाखवावा. असा विचार करून कानिफास तो म्हणाला, तुम्ही माझा पाहुणचार केलात, आता मी काही फळे आणतो, ती तुम्ही खाऊन तृप्त व्हा. कानिफाने त्याचे बोलणे मान्य केले. मग गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकला. एका लवंगवनातील तऱ्हेतऱ्हेची फळे येऊन जवळ पडली. ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले. मग गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली, ही शिल्लक राहिलेली फळे पुन्हा परत झाडावर नेऊन डाळीस चिकटवावी. तेव्हा कानिफा म्हणाला, ही गोष्ट अशक्य होय. त्यावर गोरक्ष म्हणाला, निस्सीम गुरुभक्तास काही अवघड नाही, तो दुसरा ब्रह्मदेवही उत्पन्न करेल. अशा प्रकारचे पुष्कळ दृष्टांत देऊन म्हणाला, मी माझ्या सद्गुरूंच्या कृपेने पाहिजे ते करेन. हे ऐकून कानिफास राग आला. तो म्हणाला, मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो. तो नरकात पिचत पडला आहे. स्वतःला योगी असे म्हणून तो स्त्रीराज्यात रतिविलासात निमग्न होऊन गेला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठमोठ्या चढाओढीच्या गोष्टी तू करीत आहेस, पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो. अशा प्रकारचे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू भ्रमिष्ठासारखा भाषण करतोस. तुझा गुरु जालिंदरनाथ दीनासारखा आज 10 वर्षे घोड्याच्या लिदीत पडला आहे. सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुचतो आहे. गौड बंगाल देशात हेलापटणाच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पुरून वर घोड्याची लीद टाकून अगदी बेलाम करून टाकले. शाबास त्या राजाची. माझा गुरु अशा प्रतीचा नव्हे. हे ब्रह्मांड हलवून टाकेल असा त्याचा प्रताप आहे. त्याच्या कृपेने तुला आत्ता चमत्कार दाखवितो, पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकताच ती उरलेली फळे जागच्या जागी झाडाला लटकू लागली. हे पाहून कानिफा चकितच झाला. त्याने निराभिमानाने गोरक्षाजवळ जाऊन त्याची वाहवा केली व प्रेमाने त्यास आलिंगन दिले आणि म्हणले, आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला आहे, तो हा माझ्या जालिंदर गुरुचा शोध लागला. मग गोरक्षनाथ म्हणाला, हा गोष्ट खरी आहे. माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरुचा शोध लागला, तसा तुझ्या योगाने माझ्या मच्छिंद्रनाथ गुरुचाही मला शोध लागला. आजही योग फार उत्तम. असे बोलून त्याने एकमेकास नमस्कार केला. मग गोरक्षनाथ स्त्रीराज्याकडे व कानिफनाथ हेलापटणाकडे गेला. आपला गुरु जालिंदरनाथ यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताच कानिफाच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व केव्हा सूड उगवून असे त्यास झाले. तो आपल्या 700 शिपायांसह हेलापटणाच्या अरण्यात येऊन राहिला. कानिफा आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्यास सामोरे जाण्यास निश्चय केला. त्याने कानिफाचा लौकिक ऐकलाच होता. त्यामुळे अंतःकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात भरले. स्वतःबरोबर हत्ती, घोडे, उंट, पालख्या, गाड्या, तंबू, डेरे, राहट्या वगैरे सर्व मोठ्या वैभवाने 700 शिष्यांसह कानिफनाथ देशपर्यटन करीत होता. कानिफास नगरात आणण्यास राजा आपले 700 सरदार व असंख्य फौजनिशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास दिसला. प्रारब्धयोगाने या नगरास आज महान श्री सिद्धपुरुषांचा पाय लागले. त्यास अर्थी ह्यास गुरु करावा असे माझ्या मनात आले. हा गुरु मला योग्य आहे. असाच माझ्या वैभवाप्रमाणे याचेही वैभव आहे. नाहीतर आमच्या मातोश्रींनी जो गुरु केला तो अगदी कंगाल, घाणेरडा असा होता. मी राजा आहे. माझ्या पंक्तीस बसण्यास राजे लोकच योग्य दिसतात. तो जालिंदर पिशाच्च समान भटकणारा, घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा माझ्या आईने गुरु केला. परंतु कोणतीही गोष्ट करावयाची ती सारासार विचार करून केली पाहिजे. मजसारखा राजाला गुरु करावयाचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिफाला मला योग्य गुरु आढळला असे बोलून राजा मोठ्या समारंभाने कानिफास आणावयास गेला. कानिफाने गोपीचंद राजाचे पत्र पाहिले तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकू लागला. परंतु विवेक करून त्याने क्रोध आवरून धरला. त्याने त्यावेळेस असा विचार केला, जर आपण ह्यास आत्ताच शाप देऊन भस्म केले तर आपणास ह्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्यावयाचा आहे. तो तसाच राहील. तशाच गुरूची कोणत्या ठिकाणी कशी अवस्था केली आहे तेही आपणास पाहावे लागेल. यास्तव याच्याकडून गुरूची माहिती करून घेईन, नंतर शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून तो अगदी शांत झाला. इतक्यात गोपीचंद राजा अगदी जवळ जाऊन कानिफाच्या पाया पडला. नंतर उभा राहून हात जोडून दीनविनाने विनंती करू लागला, महाराज, दैवयोगाने मला अनाथास अनाथ करावयाची आपल्या कृपारूपी गंगेचा ओघ माझ्या मजकडे वळला पाहिजे. राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत होता. तिकडे कानिफाचे पूर्ण लक्ष होते. राजाच्या सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणला. तशाच राजाच्या लीन भाषणाकडे कानिफास आनंद होऊन त्याने राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसवले. मग क्षेमकुशल विचारल्यानंतर त्याने राजास म्हटले, राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे. परंतु तुझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त करीत आहेस. नाही तर ह्या वेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणांवर प्रसंग येऊन ठेपला असता. आता गावात चल, येथे सर्व वृत्तांत निवेदन करीन. मग राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन आला. त्याने सुवर्णाच्या आसनावर बसवले. षोडशोपचाराने त्याची यथाविधी पूजा केली. वस्त्र भूषणे दिली व अनुग्रह करण्यासाठी त्याची विनवणी करू लागला. राजाचे मन वळवून त्याची सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटपट कानिफाकरिता केली. तशाच राजा तर अनुग्रह होऊन उत्सुकतेने चेला होण्यास तयार झाला. हे पाहून अतिशय आनंद झाला. तेव्हा कानिफाने राजास म्हटले, तू माझा अनुग्रह घ्यावा म्हणतो म्हणजे. पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहे. त्यापासूनच मी अनुग्रह केला आहे. त्या जालिंदरनाथास तू घोड्याच्या लेदीत पुरून टाकले आहेस. परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकट म्हणून माझा कोप शांत झाला. नाहीतर जालिंदरनाथाने तुला तुझ्या वैभवासुद्धा एका क्षणात भस्म करून टाकला असता. तेव्हा राजा भयभीत होऊन थरथर कापू लागला व कानिफाच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करू लागला, महाराज, मजकडून घडलेल्या अन्यायाची आता मला क्षमा व्हावी. या शरण आलेल्या दासास कृपा करावी. मग तो राजास घेऊन आपल्या शिबिरा परत गेला. हा सर्व प्रकार दासींनी मैनावतीस जाऊन कळविला व राजाच्या इतर स्त्रियांसही ती बातमी समजली. हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकला म्हणून मैनावतीच्या दासी म्हणाल्या. त्यांनी दुसऱ्यासही मैनावतीस कळविले की कानिफा या नावाचा जालिंदरनाथाचा शिष्य आला असून त्याच्या समागमे गोपीचंद राजा
त्याच्या शिबिरात गेला. तेथे कसा काय प्रकार घडेल तो मागाहून कळवू. गोपीचंद राजाने जालिंदरास लेदीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून मैनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले. पण पुत्राच्या ममतेस्तव त्याचे शासन होऊ नये असे तिला वाटले. राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेस हात जोडून उभा राहिला. गुलामासारखा खपू लागला. कानिफाने मागितलेला पदार्थ पाहिजे तेव्हा लागेल तितका तयार ठेवला. न्यूनता बिलकुल पडू दिली नाही. त्या दिवशी सायंकाळ झाल्यावर नाथाने राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम मैनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला साध्यांत वृत्तांत कळविला व आपल्या अपराधाची कानिफास आपणास क्षमा करावी म्हणून युक्तिप्रमाणे स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची तो मातेला विनंती करू लागला. तिने ते त्याचे बोलणे ऐकून घेऊन नाथाने जाऊन खटपट करून पहावे असे कबूल केले. नंतर मैनावती कानिफाच्या शिबिरात गेली व त्याच्या पाया पडून बसली. मग विचारपूस झाल्यावर जालिंदरास गुरु आहे, आपणास नाथपंथी म्हणावेत असे तिने त्यास सांगितले. हे ऐकून आपणही तोच गुरु केला असे कानिफाने सांगून आपल्या गुरूची कशी अवस्था होऊ दिलीस असे विचारले. तेव्हा तिने सांगितले की गुरूची पुत्राने अशा रीतीने वाट लावल्याची बातमी मला आत्ताच कळली. मग तिने आपली मुळारंभात सर्व हकीकत त्यास सांगितली. शेवटी गोपीचंदाचे अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालिंदरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे असे गुरूस कूपातून काढून या ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मैनावतीने कानिफास सांगितले. तेव्हा जालिंदरनाथाने अनुग्रह करावयास व त्यास निर्भय ठेवण्याचे कानिफाने दिले वचन. मग तिने घरी येऊन पुत्रास झालेला मजकूर सांगितला आणि त्याच्या मनातील सगळी भीती समूळ नष्ट केली. असा होता नवनाथ अध्याय 16वा. जर तुम्हाला माझ्या चॅनेलचे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.